केलं जाणारं एक जुना आणि अनेक वर्षाची परंपरा असणारं भिवरी गावचं यात्रेचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ सोळा फेरे झाले आणि दुशाचे जवळजवळ बावीस फेरे झाले आणि सेमीचे सात फेरे झाले आणि फायनलचा आता एक फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भिवरीकरांचं नामवंत मैदान. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी चतुर्मुख प्रसन्न अरविंद शेठ वाडकर दरेवाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अरविंद शेठ वाडकर दरेवाडी पुणेकरांचा शंकर डॉन पाला आणि त्या जोडीला सिद्धार्थ पाटील आयरेगाव आणि बावल्या ग्रुप साखरवाडीकरांचा किसन पाला. ते भव्य आणि दिव्य अशा भैरवनाथ चैत्री उत्सव मंडळाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी.
ऐका ना, बक्षीस हो थांबा.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त
अहो बक्षीस घ्यायला बोलवा इकडे डायरेक्ट.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं भिवरीकरांचं नामांत यात्रेचं मैदान. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न पांडुरंगांना घिसरे भिवरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पांडुरंगांना गिसरे बिवरीकरांचा तिरंगा पाला आणि त्या जोडीला शौर्य स्वप्नील शेवते कानिप ड्रायव्हर गराडीकरांचा गुरु पाला. ते भव्य आणि दिव्य अशा भैरवनाथ चैत्री उत्सव मंडळाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं भिवरीकरांचं यात्रेचं नामवंत मैदान. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न एस बी ग्रुप सासवड पैलवान वस्ताद बाबूराव कामटे कोंढवा आणि पैलवान कालिदास अप्पा घाटे पठारवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्रीनाथ प्रसन्न एस बी ग्रुप नावावरती सासवड या नावावरती नशीब आजमावलं. गाडी पाहिली. वस्ताद बाबराव कामटे कालिदास सप्पा घाटे पटरवाडीकरांचा लाडाचा लाडू पाहिला आणि त्या जोडीला पाला मित्रमेळा ग्रुप शिर्डीकरांचा चॉकलेट. ते भव्य दिव्य अशा भैरवनाथ चैत्री उत्सवाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भिवरीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी वेताळबुवा मित्रमंडळ गराडे नेरे पनवेल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. मल्हार किरण पाटील नेरे पनवेल वेताळबुवा गराडीकरांचा रोलेक्स पाला आणि त्या जोडीला संग्राम काळे तुषार काळे यांचा रोमन पाला. ते भव्य दिव्य असे भैरवनाथ चैत्री उत्सवाचे पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित नामवंत भिवरीकरांचं यात्रेचं मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी वेताळबुवा मित्रमंडळ गराडे शायनर ग्रुप नेरे पनवेल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली प्रज्वल शेठ दगडे बावधनकर आणि वैभव शेठ तरवडे लक्षा ग्रुप बावधनकरांचा लक्षापाल आणि त्या जोडीला चालू सीझनचा गुलाल किंग तन्मय भोईटे सासवडकरांचा मल्हार पाला. ते भव्य दिव्य अशा भैरवनाथ चैत्री उत्सवाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं भिवरीकरांचं यात्रेचं नामवंत मैदान. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी तुळजाभवानी प्रसन्न उपसरपंच सतीश अप्पा वाल्हेकर नरेगाव आणि भाग्यश्री दीपक पाटील या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली उपसरपंच सतीशप्पा वाल्हेकर नरेगाव, संदीप ड्रायव्हर निरा, निरा एक्सप्रेस आणि नरेगाव एक्सप्रेस सुंदर पाला आणि त्या जोडीला पाला पाटील प्रतिष्ठान वडगावकरांचा बाजी. ते भव्य दिव्य असं भैरवनाथ चैत्री उत्सव मंडळाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं भिवरीकरांचं यात्रेचं नामवंत मैदान. आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे आणि अजित शेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित जगदाळे मोरगाव यांचा भोला उर्फ शंकर आणि त्या जोडीला पाला गणेश जगताप कोराळीकरांचा रायबा. ते भव्य आणि दिव्य अशा भैरवनाथ चैत्री उत्सवाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं भिवरीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान आणि आजच्या मैदानातील एच एफ डिलक्सचा मानकरी आणि एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी माबाबाचे जुगलबंदी आणि विजयदादा कबुले शिरवळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान विरानाथ साहेब पिसे पटावडी, विजय कबुले आणि सरपंच नारायण विठ्ठल कांजळे यांचा गजा फोर बाय फोर पाला आणि त्या जोडीला पाला बापूशेठ आंबेकर भाऊसाहेब शेवाळ आणि विजय शेठ राठोड यांचा रुबा. ते भैरवनाथ चैत्री उत्सवाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा समस्त भिवरी ग्रामस्थ आणि भैरवनाथ चैत्री उत्सव.